नमस्कार मंडळी, मी वैशाली. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आर्यन चालू झाला, आर्यनची कामं. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ करायला घेते तेव्हा आर्यनची कामं चालूच असतात. आज ते तर त्यांचं होतंय. चला तर आता आज मी बनवणार आहे कांद्याची भाजी. ही भाजी आमच्या सकाळी ना घरासमोर आलेली विकायला, त्यामुळे मी घेतलेली भाजी घेतलेली वांगी आणि परत ती आंबाड्याची भाजी ती घेतली. आता मी आता वांग्याची भाजी कट करून कांद्याची पात ना ती व्यवस्थित कट करून घेते. आणि मी ना आज लवकर जेवण करायला घेतलंय, कारण त्याच्यासाठी एक काम आहे, त्याच्यासाठी ना मी लवकर जेवण करून घेतलंय मी, म्हणजे पटपट बनवून घेते. आता झाले आहेत किती, 6:30 वाजलेत आहेत, त्यासाठी मी पटपट भाजी चिरून घेते आणि मग तुमच्याकडनं गप्पा मारत मारत भाजी करून घेते छानपैकी. आणि नंतर थोडा भात करते बस. मग काही आणि काप पाहिजे तर काप करते बटाट्याचं तोंडाला खाण्यासाठी. तर <clears throat> बघू काय नंतर होतंय ते. आता थंडी जरा जरा माझी कमी झाली आहे. मी कमेंटमध्ये बघितलं होतं, कोणीतरी मला ताई डॉक्टरकडे जा म्हणून सांगितलं होतं मला कमेंटमध्ये. मी ते वाचलं, बरं वाटलं. म्हणजे आपलं कोणतरी भाऊ कोण असं असतंय ना, आम्हाला सांगतात डॉक्टरकडे जा असे म्हणून, तसं मला बरं वाटलं. तरी पण नवीन सुरुवात आहे बघा. कांद्याच्या पातीचा किती दूर असतो, रडवते रे बाबा कांद्याची पात. एक मिनिट हा, मी आर्यू काय करायला बघते, एकच मिनिट थांबा. आर्यू शुनू, आर्यनची कला दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, 2 मिनिटं मी ना बाहेर गेलेले, हे बघ इकडं होते बघायला. त्यांनी काय केलं, सगळा चाट मसाला ना कढईमध्ये ओतला, पूर्ण चाट मसाला. बघा काय केलं आर्यूनं. आणि आता आला इथं वरती गपन. त्यांना कशाला दाखवायला तो? मी इथं भाजी बनवायला ठेवली आहे. काही नाही, सिंपल असं बेसिक मसाले घालून करणार आहे. ते काय जास्त कुठली तर इंटरेस्टिंग रेसिपी असली ना तर दाखवायला बरी, बरोबर आहे ना तुम्हाला पण. मग काय हे दररोजच्या दररोजच्या रेसिपी बघणार असं वाटणार ना, म्हणून मी ना दाखवली नाही ती रेसिपी. सिंपल आहे आणि ती काय झटपट होते ना रेसिपी, त्याच्यामुळे. बाळ खराब झालंय तू सोनू. नाही बाबा, दुसरा घेऊया. आता येतोय, आता येतोय, दुसरा घेऊया. हे घे, इथं डोसा आहे बघ, देऊ? हे घे, प्लेट घेऊन ये, डोसा देते तुला. छोटासा घे की.
डोसा सकाळी केला होता मी. हे घे डोसा. ठीक, 5च मिनिटं थांब, भाकरी बनवते, भाजी झाली आहे. हा जा, 5च मिनिटं खेळून घे थोडं. अरे हे बघ भाजी झाली आता. बाबा वरती चढू नको रे सोनू, हात स्लिप होईल रे तुझा. माझं लक्ष मग सगळं तुझ्याकडे असतंय, मग मी कसं काम करायचं सांग माझं, तुझ्याकडे बघत असले तर मी. हा अंजू आली तुला? अंजू आले बाबाला, अंजू आले माझ्या. पाणी पिऊन सगळं तो भिजून घेतला ना शर्ट. येतो थांब, उठ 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 उठ, जरा थांब इथं एकच मिनिट लावूया. एका हाताने पण मसाला टाकावा लागतो आम्हाला, काय सांगायचं सांगा. इथे एक मसाला ठेवला होता मी,
भाकरी दे.
थोडासा गरम मसाला घातला ना तर बरं होतंय, टेस्ट पण छान लागते आणि सिंपल असतो तो मसाला. हे भाजी जरा खायला खरी बरी लागते खायला. आणि घेतलेली वस्तू ना त्या जाग्यावर ठेवला ना तर लवकर पसारा पण होत नाही किचनवरती आपल्या.
तुला दाखव.
जर एकदम घेतलेलं जर कुठलीही वस्तू जर तुम्ही लगेच त्या ठिकाणी ठेवला ना तर ओट्यावरती पसारा होत नाही जास्त. बाळा माझं बघितला मी माझं छान हे आहे ना, किती छान मनी प्लांट आहे. मी माझ्या किचनमध्ये अशी छोटी छोटी प्लांट ठेवते ना. हा आला की मला भीती वाटते, कारण हा सगळ्या माझ्या ना ग्लास वस्तू सगळ्या तोडून टाकतो. वरती आला ना मी मग त्याला जपून ठेवते. लहान मुलांचं कसं त्यांना जरा आवडलं ना तो आता बघा चालला तिकडे घ्यायला. नाही बाबा माझं सोनं आहे ते पण पिल्लू.
तिला तिला पण.
अशी छोटी छोटी प्लांट ना मला खूप आवडतं. बघा धरला का नाही. हो सोनू, हा दाखव, छान आहे म्हणून सांग.
अबिता.
छान आहे का विचार आमचं झाड?
त्यांना यांच्या.
आवडलं तुम्हाला का विचार?
आवडला.
आवडलं तर तुम्ही सबस्क्राईब करा. मग सबस्क्राईब करा. वा वा छान आहे.
तिथे पहिले घालू. पिया.
आणि मी नाही आवळ्याचं लोणचं केलं होतं, एवढं छान झालं ना, एवढं संपायला पण आलं. म्हणजे तुम्हाला वाटणार नाही, म्हणजे हे बघा, हे बघा, हे बघा, संपायला पण आलं लोणचं माझं. मस्तच झालेलं लोणचं मी केलं खरं. आयु भाजी बनवत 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 मी इकडे तुमच्याकडनं बोलत पण आहे. भाजी आणि 2 मिनिटं झाली माझी भाजी तयार. मग इकडं मी भात बनवून घेते आणि भाकरी बनवते. झाले माझे भाकरी पटपट. जरी आर्यू बाळ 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 देतो उठ, देतो उठ. तिकडे जा, तिकडे जा, चल घेऊन येतो मी तुला. चल चहा बरोबर काय तर खायला पण घेऊन येतो. चल काय पाहिजे तुला खायला? अरे खाऊ ते काय पाहिजे सांग खायला. खाऊ काय पाहिजे सांग. बघा, अशी सिंपल मी कांद्याची भाजी करून घेतली. तुम्हाला बनवायची नाही दाखवली खरं. चला एवढा सारखं सारखं भाजी भाजी म्हटली ना, म्हणून मी ना तुम्हाला दाखवूया म्हणून तुम्हाला दाखवली. पण अशी सिंपल एकदम केली भाजी. तुम्हाला जास्त जास्त मी ना किचनमध्ये कशाला दिसते सांगा? मला किचन ना खूप आवडतं. मला बनवायला पण आवडतं, खायला आवडतं आणि मला तिथं मस्त माझं ना तिथं मन पण खूप रमतं. त्यासाठी ना मला किचनमध्ये राहायला भरपूर आवडतं. म्हणून मी तुम्ही केव्हा पण बघा <laughs> जास्तीत जास्त मी किचनमध्ये असते. आणि आत्ता सगळं जेवण बनवून झालेलं आहे. मी बनवलं पूर्ण जेवण. तुम्हाला सांगितलं होतं मगाशी मी काय काय बनवणार आणि तुम्ही म्हणणार सारखं सारखं मला तेच सांगायला बनवायचं बनवायचं म्हणून. मग मी तर ते बनवून संपवलं. आणि तुम्ही बघायला खरं मला सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करा. आता फॅमिली माझी वाढत पण चालली आहे. थोडे आपले मित्रपरिवार आहेत, थोडे न्यू मेंबर पण आहेत. चला आता व्यवस्थित चालू झाली आमची. आणि जर तुम्हाला जर खरोखर आवडत असेल ना, आता इथून पुढे तुम्हाला खूप इंटरेस्टिंग ब्लॉग्स बघायला मिळणार आहे. आणि फेब्रुवारीमध्ये तर तुम्हाला एवढे छान छान ब्लॉग्स मिळणार आहे, ती मी इमॅजिन करूनच एवढी खुश आहे. तर ती बघितल्या तरी वा रे वा, मस्तच ब्लॉग येणार आहेत ते. तुम्ही ते बघायला विसरू नका. तेव्हा मी तुम्हाला सांगेनच, की ब्लॉगमध्ये. खरं आत्ता मला ना एवढं सिम्पल असे आहेत, त्याच्यामध्ये पण तुम्ही मला साथ देता, त्यामुळे पण तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. आणि तुम्ही सगळे आनंदात राहा, काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण टेन्शन आलं तरी सगळ्यांना टेन्शन आज येतंय परत जातंय, टेन्शन काय घ्यायचं नाही. मी ना आर्यन भरून यायला सेपच घेतलं, माझ्याकडेच घेतलं 2 मिनिटं, कारण तो मला भरपूर आवडतात असे प्लांट. आणि हा ना सांगा म्हणजे त्यांना काय म्हणजे असं हे आहेत ना, त्यांना काही हे समजत नाही ना, आणि हे काचेचं असतं त्याच्यामुळे मी ना घेतलं माझ्याकडं. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगत होते, जसं आमच्याकडं सुक्कं पण येतं, खरं जास्त वेळ नसतोच ना, तेवढ्याच दिवसामध्ये दाखवतोस त्यांना, हां दाखव, हां हे बघ. तसंच आमच्याकडं आम्हाला काही दुःख पण आलं ना, ते पण जास्त वेळ राहत नाही. कारण आता मागे आम्हाला पण भरपूर भरपूर दुःख आलं. जेव्हा केव्हा तो टाईम येईल ना तेव्हा मी तुम्हाला सांगते, खूप दुःख आलेलं ते किती एक 4 महिने ना भरपूर आमच्याकडं दुःख होतं.
तरी काही ना काही कुठनं तरी देवाच्या रूपामध्ये सपोर्ट आम्हाला मिळतो आणि ते व्यवस्थित पार पडतं. त्याच्यामुळे तुम्ही जास्त टेन्शन घेत राहू नका आणि सुखात राहा, आनंदात राहा, ऐश्वर्यात राहा. सद्गुरूंपैंच्यामुळे मी पण एकदा त्यांची ना खूप प्रवचन ऐकले, खूप खूप प्रवचन ऐकले. जेव्हा मला एकदा मी एका काळातून जात होते त्यावेळेला, मग आता ते सारी मी बघते त्यांचे प्रवचन.
Cup, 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 cup. Cup, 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 cup.
आता त्यांच्या प्रवचनमध्ये काहीतरी एक हे असते ना, त्याच्यामधला मी एक तरी मुद्दा माझ्या जीवनात आणायचा मी प्रयत्न करते. त्याच्यामुळे तुम्ही पण सुखात, आनंदात, ऐश्वर्यात राहा आणि आनंदित राहा, सुखात खुशीत राहा. याच्यामध्ये हा यातलं पाणी सगळं खाली आलं, बघितला तसंच. म्हणून मी त्याच्याकडं ना बरोबर सेफ ठेवतो त्याला, मी साईडलाच ठेवतो त्याला, नंतर तुम्हाला मला पण हे करणार नाही, त्याच्यामुळे साईडलाच ठेवते मी त्याला. चला तर तुम्ही पण सुखात, आनंदात, ऐश्वर्यात राहा आणि जास्त टेन्शन घ्यायचं नाही.
Aku mau.
Subscribe करा.
Tetap गेला.
Thank you.
Tunggu.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Putih.
सांग
Putih,
चू, Bye bye
Two. Bye bye.
Bye bye.
धन्यवाद.
धन्यवाद. वा, धन्यवाद म्हणायला शिकला हा पण. काय म्हटलंस तू?
धन्यवाद.
ठीक आहे, तुम्ही पण सगळ्यांची स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे खुश राहा.
धन्यवाद. धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.
आता रेंजित माझी मस्ती चालू. बाय. तसं नाही करायचं सोनू, तसं नाही करायचं. Bye bye.
Bye bye.
Okay, subscribe करायला विसरू नका आवर्जून.